अगं काल ना तुझी मैत्रीण माझ्या स्वप्नात आलती बघ.
एकटीच आली असेल.
हा, पण ते तुला कसं कळलं?
तिचा नवरा माझ्या स्वप्नात आलता ना, स्वप्न मला पण पडत्यात.
अगं काल ना तुझी मैत्रीण माझ्या स्वप्नात आलती बघ.
Hello.
Hello, good afternoon.
Good afternoon.
Manisha बात कर रही हूँ H D F C bank के बिहाफ से।
हाँ जी, बोलिए।
फंड्स के रिगार्डिंग कॉल किया था, कोई रिक्वायरमेंट होगी business loan, home loan, car loan में?
हाँ जी मैम, चाहिए, लोन चाहिए।
हाँ जी, कौन से लोन में रिक्वायरमेंट है आपकी?
मैम ट्रेन खरीदनी थी।
हाँ जी,
ट्रेन खरीदनी थी मैम।
ट्रेन खरीदनी थी?
हाँ जी।
कितना अमाउंट देख रहे हैं आप?
तीन सौ करोड़ रुपए।
तीन सौ करोड़?
हाँ जी।
रनिंग में कोई लोन चल रहा है जिसकी ई एम आई पे कर रहे हैं आप?
हाँ जी मैम।
कौन सा लोन चल रहा है?
साइकिल का।
कौन सा?
हीरो की साइकिल ली है मैम।
ए चपाती देवा.
कधी तर म्हण घरी या बाई.
नको बाई, तुला बोलवायला मला काय पुरत नाही बाई. एकदा आली का म्हसाड पाण्यात बसल्यावर आणि जेच बसते दिवस दिवस भर ते उठतच नाही.
अगं तो जावाच काही नवजून सांगाव म्हणलं काढा विषय, पण तो काही मूड दिसाय ना वाटतं. जाऊ दे.
ये ना, चहा टाकते तुझ्यासाठी, काही नाही तर भाकर तुकडा खाय, दोन घास खाय, ये बस बस.
अगं भाकर तुकड्यानं पोट भरतं का बाई? मग कळवून भरताय. अगं काही नाही, अगं तो जावाला दोन तोंडाचं मधल्या दांडीचं काही केलं म्हणते बाई तिच्या नवऱ्यानं.
दोन महिन्याचं एक दांडीचं हे काय आणलं नवीन?
अगं देरानं केलं, नवऱ्यानं लावलं, असं आलं बाई माझ्या कानावर.
हा, एक दांडीचं म्हणतेय का तू? म्हणजे दोन तोंडाचं एका दांडीचं एक दांडी आहे ती.
हा तेच ते एक दाणीचं.
कशाचं काय केलंय तिला, मलाच केलंय ते काही घेऊन पळते का ग? बघ, माझ्या नवऱ्याने मला गळ्यातलं, नाकातलं, कानातलं, पायातलं सगळं केलेलं आहे. माझी हौसच फिटली बाई.
आता बाई पा बाई, अहो पहिल्यासारख्या बाया तरी राहिल्या का बाई? नीट चुगल्या करताय ना बाई. पहिल्या काय बाया चुगल्या करायच्या माय? अहो पहिल्यासारख्या बाया चुगल्याच करा ना बाई आता. आणि मी बी वर तोंड घेऊन अर्ध्यावर सांगायला आले बाई. काय बाई, जाऊ दे, चहा टाक.
जाऊ नका, चहा टाकते दोनच मिनिटात येते. अजून लई सांगायचं जावेबद्दल, थांबा.
हा बाई, मोठं घर पोकळ वासा, साखर जरा जास्त टाका. हॅलो, बायकोला सोनं नाणं केलं म्हणत्या, कानातलं केलं, पायातलं केलं, हातातलं केलं, कुठं कुठं केलं, काय काय केलं. हम्म आम्हाला ठेवा तसंच गॅसवर.
ए चपात्या कर खायला.
कुठं चाललात? बाहेर जाताना देवाच्या पाया पडून जात जा, चांगलं होत असतंय.
आपल्या लग्नाच्या दिवशी साऱ्या गावाच्या जेवढे देव आहेत का गावात, सगळ्या देवाच्या पाया पडून आलतो. कुठं मला चांगलं झालं का?
कुठं चाल?
सोनूस बाप्पा, आपण उभे उभे मारायला जाऊन येऊ.
काय? या पाय तू तो तो जा जाय आणि तो तो पायानं वापस या जाय. मला काही आग्रह करायचो नको की चला म्हणून माय संग.
अहो कधी बी तुम्हाला मारायला चला म्हणलं की तो तो जा जाय, तो तो जा जाय. तुम्हाला का खाते गावते तिथं?
खात नाही, पण मला नाही या वाटत ग.
काऊन नाही या वाटत?
मला असं फसवणूक झाल्यासारखं वाटतं सोनूची मम्मी.
फसवणूक?
हा.
म्हणजे?
म्हणजे आता पाय, तू एखाद्या साडीच्या दुकानात गेली, तिथून साडी आणली आणि घरी आल्यावर ती खराब निघली म्हणा किंवा तुला आवडली नाही म्हणा, तू वापस त्या दुकानात घेऊन गेली आणि दुकानदार म्हणला मी आता वापस घेत नाही, तर तू डबल त्या दुकानात जाशील का ग?
हा,
सांग ना मला, खरं सांग, जाशील त्या दुकानात?
मी कशाला जाईन त्या दुकानात? म्हणजे मग एवढे पैसे गेलेले राहील आणि ती साडी जर घरी आल्यावर खराब निघली आणि मी जर वापस करायला गेले त्याने ती वापस घ्यायला पाहिजे ना, आणि जर त्याने वापस नाही घेतली तर मी कशाला जाईन तिथं? दुसऱ्या दुकानात जाईन ना.
तेच म्हणतो मग मी, तेच म्हणतो, मला तसंच वाटतं सासरवाडीला जायचं असलं की मला नाही जा वाटत ग, नाही जा वाटत मला, तशीच अवस्था होईल बाई. तू तो तो जा जाय आणि तो तो पायाला वापस या जा. मला नको, मला जाऊ, मला नाही या वाटत ग, नाही या वाटत.
लोग बोल रहे हैं तुम तोतली हो, क्या तुम तोतली हो?
दूध बोलते हैं ताले चलते हैं तब मुत्ते। हाँ, तुम्हें क्या हो दिया मेरे तो?
तो तो नहीं।
सुनो, थोड़ा पूजा वूजा कर लिया करो, बलाएं टल जाएंगी।
अरे तेरे बाप ने भी बहुत की होगी, तभी तो उसकी टल गई और मेरे पल्ले पड़ गई।
माझा मित्र म्हणला कुठं चाललास? मी म्हणलं निकाल बघाय. माझा बी बघून ये. मी म्हणलं तिकडे हॉल तिकीट घेतलं, नंबर घेतला, पण त्यानं सांगितलं हे बघ मी डायरेक्ट नापास झालोय असं सांगायचं नाही. मी म्हणलं मग कसं सांगू? देवदेवाच्या भाषेत सांग म्हणलं. म्हणलं देवदेवाच्या म्हणजे माझा बाप मारीन म्हणला, माझ्याकडे नुसतं बघायचं आणि एवढं म्हणायचं. एक विषय गेला असला की तुकाराम तुकाराम, ठीक आहे. दोन विषय गेले असले की असं बघायचं आणि एवढंच म्हणायचं ज्ञानोबा तुकाराम. मी समजेन दोन विषय गेले. मी म्हणलं ठीक आहे, आपल्याला काय सांगितलं तेवढं. मी गेलो निकाल बघून आलो. ते बापाजवळ होतं, त्यानं मला असं केलं, महाराज. मी म्हणलं काय? मी म्हणलं पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. कळलं का नाही? माझा मित्र.
ओ कारभारी, आता माझ्याशी भांडताना जरा विचार करत जा, कारण मी मुख्यमंत्र्यांची बहीण आहे, सॉरी लाडकी बहीण आहे.
काय लिहिते ग?
हे बघा ऐका, सोमवारी शॉपिंग, मंगळवारी हॉटेल, बुधवारी फिरायला आणि गुरुवारी पिकनिकला आणि शुक्रवारी ब्युटी पार्लर आणि मग शनिवारी पिक्चरला
आणि रविवारी मंदिरात.
कशाला?
भीक मागायला. ए दे ना माय, ए माय दे ना, मी सकाळपासून काही खाल्लं नाही. ए, ए.
सुनी, मला आत्ताच्या आत्ता सोड चिठ्ठी पाहिजे.
काय रे देवा, ह्या माणसाला एक सुद्धा वस्तू सापडत नाही. थांबा, हुडकून आणून देते. एक सुद्धा कामाचं नाही, काय सुद्धा.